समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पुढील पाच वर्षात पलूस शहराचा विकास संपूर्ण देशाला दाखवू. कोरोना काळातही पलूससाठी स्वतंत्र पाणीपुरवठा योजना मंजूर करून घेतली. शहराला स्वच्छ नियमित पाणी मिळावे यासाठी कोणतीही कसर ठेवली नाही. पलूसचे सोनं करण्याचे दायित्व आमचे आहे, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी काँग्रेसच्या प्रचार सभेत केले. पलूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसतर्फे आयोजित प्रचारसभा व भव्य रॅली गुरुवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. शहरातील नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या उपस्थितीने संपूर्ण परिसर घोषणांनी दुमदुमून गेला. सभेला आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, रयत शिक्षण संस्थेचे जे के बापू जाधव, बाळासाहेब पवार, उत्तमराव पवार, पलूस बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, गणपतराव पुदाले, भरतसिंह इनामदार, विशाल दळवी, विक्रम पाटील, गिरीश गोंदिल, माजी नगराध्यक्ष परशुराम शिंदे, गणपतराव सावंत, केडी कांबळे, सुशील गोतपागर, शरद शिंदे, डॉक्टर मीनाक्षी सावंत, वृषाली पुदाले आदींची प्रमुख उपस्थिती होती. सभेचे स्वागत माजी गटनेते सुहास पुदाले यांनी केले. माघार घेतलेल्या सर्व उमेदवारांचे त्यांनी विशेष आभार मानत काँग्रेस पॅनल एकसंघ असल्याचा संदेश दिला. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ संजीवनी सुहास पुदाले तसेच सर्व नगरसेवक उमेदवारांचा परिचय करून देण्यात आला. उमेदवारांनी थोडक्यात आपले मनोगत व्यक्त केले. आमदार डॉक्टर कदम यांनी आपल्या भाषणात पलूस शहराचा उल्लेखनीय विकास, शासन स्तरावर मांडलेले स्थानिक प्रश्न तसेच बंद पडलेली यशवंत पाणीपुरवठा योजना पुन्हा सुरू करण्यासाठी कैलासवासी डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी केलेल्या कार्याचा गौरवपूर्ण उल्लेख केला. सभेत वैभवराव पुदाले, गिरीश गोंदिल, गणपतराव पुदाले, बाळासाहेब पवार आदींनीही मनोगत व्यक्त करत काँग्रेस पॅनलला भक्कम पाठिंबा देण्याचे आवाहन केले. वैभवराव पुदाले म्हणाले की कैलासवासी डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी पलूसचा कायापालट केला. नगर परिषदेच्या सुरुवातीच्या दोन वर्षात पतंगराव कदम साहेबांचे नेतृत्व लाभले. त्यानंतर बाळासाहेब कदम यांनी त्यांच्या आमदारकीच्या काळात वाडी वस्तीवरील रस्ते, पाणीपुरवठा, वीज पुरवठा या सर्व मूलभूत सुविधांची पायाभरणी केली. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ संजीवनी सुहास पुदाले म्हणाल्या, पलूसमधील सर्व प्रलंबित प्रश्न, नागरिकांच्या अडचणी, विकास कामे यांचे तातडीने निराकरण करण्यासाठी आम्ही कामाला लागणार आहोत. सर्वसमावेशक व नियोजनबद्ध विकास हा आमचा निर्धार आहे. रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांनी गेल्या नऊ वर्षात नगर परिषदेमार्फत मोठ्या प्रमाणात निधी आणल्याचा उल्लेख केला. पुढील पन्नास वर्षाचा विचार करून पलूसच्या विकासाचा आराखडा तयार करणार आहोत. काँग्रेस म्हणजे विचारसरणी असून प्रत्येक कार्यकर्त्याने स्वतःला उमेदवार समजून काम करावे असे आवाहन त्यांनी केले. सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी तर आभार भरतसिंह इनामदार यांनी मानले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.